मारकडवाडी ग्रामस्थांवर प्रशासनानं उगारलं जमावबंदीचं हत्यार, गुन्हे दाखल होऊन मतदान थांबलं. मारकडवाडीमध्ये सकाळी आठ वाजता सुरू होणारी फेरमतदान प्रक्रिया उशिरानं सुरू करण्यात आली. परंतु त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांनी ग्रामस्थांना एका बाजूला थांबवून ठेवत मतदान प्रक्रिया सुरू करण्यात येणार नाही असं म्हटलं होतं. परंतु तरी देखील गावकरी माघार घेण्यास तयार नसल्याचं पोलिसांकडून ग्रामस्थांना इशारा देण्यात आला. याबाबत आमदार उत्तमराव जानकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत म्हटलंय की आम्ही पोलिसांसोबत बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी चर्चा केली, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितले की तुम्ही एक मतदान केलं तरी आम्ही मतपत्रिका आणि इतर साहित्य जप्त करू. जमावबंदीनं या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लागू केले, त्यामुळे तुम्हा सर्वांवर गुन्हा दाखल केला जाईल असा इशारा देण्यात आला. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्ह दिसताच नवनिर्वाचित आमदार उत्तम जानकर यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन गावकऱ्यांनी मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याचा निर्णय मागं घेतल्याने मारकडवाडीत प्रशासनानं गावकऱ्यांना हरवल्याचं दिसून आले. बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्यात येणार होतं, परंतु प्रशासनाच्या दबावानंतर ही निवडणूक प्रक्रिया स्थगित करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरस विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार उत्तम जानकर यांच्या नेतृत्वात मारकडवाडी गावातील ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर फेर निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला होता, परंतु पोलीस प्रशासनाकडून हे मतदान वजा आंदोलन हाणून पाडण्यात आले. तदनंतर उत्तमराव जानकर यांनी गावकऱ्यांशीही चर्चा केली. जर पोलीस मतदान करून देणार नसतील तर काय फायदा, आपण पेट्या धरून ठेवणार, ते हिसकवणार, त्यामुळे गोंधळ होऊन झटापट उडेल, यामध्ये गुन्हे दाखल होतील, मतदानासाठी आलेले लोक निघून जातील, जवळपास पंधराशेच्या आसपास मतदान झाल्याशिवाय निकाल येणार नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं पडलं. त्यामुळे तुर्तास आम्ही ही मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेत आहोत. मात्र गावात मला मतदान होणार होते ते आता पोलीस बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्याला विरोध करत आहेत. आता आम्ही मोर्चा काढून हा मुद्दा प्रांताधिकारी आणि निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवू, पण मी न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही. आरोप करत उत्तम जानकर म्हणाले की आमदार मतदान प्रक्रियेत प्रशासन आणि पोलिसांनी खोडा घातलाय. लोकशाही मार्गाने गावकरी यांच्या मतदानाचा हक्क बजावत होते. मंडपात मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते, त्यांना मतदानाचा हक्क बजावायचा होता, पण पोलिसांनी गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्यानं अनेक गावकरी मंडपातून बाहेर पडले. वयोवृद्ध आणि महिला मंडप सोडून गेले. ईव्हीएमच्या व्हीव्हीपॅटमध्ये तुतारीचं मत भाजपकडे वळत होतं. भाजपला एक मत मिळाल्यानंतर त्याची दोन मते होत असल्याचा गंभीर आरोप जानकरांनी केल्यामुळे खळबळ उडाली. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi.